घरगुती वीज ग्राहकांना TOD मीटरमध्ये मिळणार का आर्थिक सवलत? वीज नियामक आयोगाच्या निर्देशाने आणि भारत सरकारच्या अनुदानाने महावितरण कंपनीने आता महाराष्ट्र वीज ग्राहकांना आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित नवीन TOD meter बसवण्याची सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आता राज्यात स्मार्ट प्रीपेड वीज मीटर लावण्यात येणार नाही हे निश्चित झाले आहे. TOD meter postpaid प्रणालीवर आधारित असून यासाठी वीज ग्राहकांना दर महिन्याला नियमित वीज बिल भरावे लागेल. मात्र TOD मीटरमधून वीज युनिट वापर आणि खर्च ग्राहकांना त्यांच्या मोबाईलमधून अपडेट स्वरूपात दर दिवशी मिळणार आहे. यापूर्वी राज्यात उद्योगांना तेवढी मीटरमधून वीज पुरवठा आणि रात्री वीज वापरावर प्रति युनिट 2 रुपयाची सूट देण्यात येत आहे, तर दुसरीकडे घरगुती वीज ग्राहकांना तेवढी मीटरमधून वीज वापरताना 300 युनिट मर्यादेपेक्षा जास्त युनिटवर किती सवलत मिळेल याबाबत सध्या संभ्रमाची परिस्थिती आहे. मात्र महावितरणकडून हे आधुनिक टाईम ऑफ the day अर्थातच TOD meter वीज ग्राहकांना अगदी मोफत बसवून देण्यात येणार आहे. यासाठी वीज ग्राहकांना कोणताही शुल्क महावितरणला अदा करावा लागणार नाही. पण वीज ग्राहकांना युनिट वापरावर काय सवलत मिळेल यावर महावितरणकडून अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. तर आपण या माध्यमातून जाणून घेऊया की हे time day of meter TOD meter system काय आहे आणि महावितरणकडून याला का उपलब्ध करण्यात येत आहे. महाराष्ट्रात महावितरण कंपनीकडून आपल्या वीज ग्राहकांच्या घरात लागलेल्या पूर्वीच्या वीज मीटरच्या जागी TOD meter बसवून देत आहे. नवीन वीज जोडणी तसेच जुनी प्रीपेड वीज मीटर सदोष आणि नादुरुस्त वीज मीटरच्या जागी नवीन आणि आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित time of the day meter लावण्याची राज्यात सुरुवात करण्यात आलेली आहे. या नवीन वीज मीटर प्रणालीतून नवीन ग्राहकांना आणि मीटर संबंधात तक्रारी असलेल्या ग्राहकांना TOD meter देण्यास प्राथमिकता दिली जात आहे. सोबतच सर्व ग्राहकांच्या घरी आता हे TOD meter लावण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त व्यावसायिक आणि मोठ्या उद्योजकांना मीटर संदर्भात तक्रारी वाढल्याने आता उद्योगांमध्ये हे TOD meter प्रणाली लागू करण्यात आलेली आहे. तेथे रात्री वीज वापरावर प्रति युनिट 2 रुपये सूटची सवलत देण्यात येत आहे. मात्र घरगुती TOD meter unit सवलत सध्या महावितरणकडून घोषित झाली नाही. वीज ग्राहकांना आर्थिक सवलत मिळण्यासाठी न्यायालयीन कारवाई सुरू. उल्लेखनीय म्हणजे TOD meter लावण्यापूर्वीच महाराष्ट्रात औद्योगिक क्षेत्रामध्ये या मीटरचा वापर मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. महावितरणकडून सर्व प्रकारच्या औद्योगिक इंडस्ट्रीजना रात्रीच्या वेळेत तेवढी मीटरमधून वीज वापर करताना प्रति युनिट 2 रुपयांची सूट देण्यात येत आहे. मात्र महावितरणकडून घरगुती वीज वापरात सवलत देण्यासंदर्भात घोषणा होत नसल्याने आणि दुसरीकडे औद्योगिक वापरातील प्रति युनिट सूट देण्यात येत असल्याने महावितरणच्या या धोरणाचा ग्राहक मंचाने विरोध सुरू केला आहे. कारण सध्या औद्योगिक वापराच्या तुलनेत घरगुती वीज वापर युनिट रेट जास्त आहेत, यामुळे याचा विरोध होत आहे. आता time of the day meter हे आधुनिक मीटर बसवण्यात येत असल्याने घरगुती वीज ग्राहकांना सुद्धा महावितरण रात्रीच्या वेळी वीज वापरताना प्रति युनिट 2 रुपयाची सवलत देण्यात यावी, अशी मागणी ग्राहक मंचाचे पदाधिकारी सचिव विलास देवडे यांनी वीज नियामक आयोग आणि महावितरण कंपनीकडे केलेली आहे. उल्लेखनीय म्हणजे महाराष्ट्राच्या शेजारी असलेल्या काही राज्यात घरगुती ग्राहकांना वीज पुरवठा करणारी यंत्रणा 300 युनिटपेक्षा जास्त वीज वापर असल्यास 12 ते 13 रुपये प्रति युनिट असा दर आकारण्यात येत आहे. त्यामुळे महाराष्ट्रात 300 युनिटपर्यंत आणि त्यापेक्षा जास्त युनिट वापर प्रचलित कायद्यानुसार वीज मंडळाने घरगुती ग्राहकांना पोर्टेबिलिटी युनिट सुविधा द्यावी आणि घरगुती मीटर वीज ग्राहकांना प्रति युनिट सवलत द्यावी, अशी मागणी करण्यात आलेली आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.